अंतर्गत त्याप्रमाणे आर टी एच्या पूर्ण शहानिशा करूनच ॲडमिशन झाल्याच्या नंतर त्यांनी पडताळणी वगैरे करून मुलांना ॲडमिशन दिलेलं आहे. आणि मुलांचं ॲडमिशन झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी त्यांनी तुमच्या मुलाचं ॲडमिशन रद्द झालं अशा पद्धतीचं त्यांनी शाळेला पत्र दिलं आणि शाळेच्या प्राध्यापकांनी, त्या मुख्याध्यापकांनी आम्हाला कळवलं की तुमच्या पाल्याचं आर टी मधून ॲडमिशन झालेलं रद्द झालेलं आहे. ह्याची विचारणा करण्यासाठी आम्ही गट शिक्षणाधिकारी साहेबाकडे गेलो असता गट शिक्षणाधिकारी साहेबांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो, त्यांनी पण आम्हाला स मदत केली नाही, त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. त्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, शिवसाहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना आम्ही ह्या गोष्टी सांगितल्या की आमचं कशा कशा कारणामुळे तुम्ही आम आमचं ॲडमिशन रद्द केलं. तर त्यांनी आम्हाला कोणतंही संयुक्त कारण दिलेलं नाही. केवळ ऑनलाईन अर्जाच्या नंतरचं तुमचं उत्पन्नाचा दाखला असं आहे एवढं कारण सांगून आमच्या पाल्याचं ॲडमिशन रद्द केलं. परंतु आम्ही त्यांना त्या गोष्टीचाही पूर्ण पूर्तता केलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरायच्या आधी आम्ही उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं होतं, त्याची पावती आम्ही त्याच्यासोबत जोडलेली आहे. परंतु शासकीय प्रशासनाच्या संपामुळं आणि लाडकी बहीण त्यांच्या पोर्टल स्लोचा असल्यामुळं ते आम्हाला वेळेत उत्पन्न उत्पन्नाचा दाखला मिळाला नाही. याचा अर्थ असा नाही की त्यांच्या प्रशासकीय कारणामुळं आमच्या पाल्याचं का नुकसान करायचं. त्या प त्या अशी ही ह्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक म्हणजे अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हाधिकाऱ्याचे शिवसाहेब आणि कलेक्टर साहेब यांना भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलं, परंतु आम्हाला कोणत्याही स्तरावरती पाल्यांना त्याचा प्रतिसाद दिलेला नाही. त्या त्याच्यानंतर आम्ही रीतसर मेहरबान न्यायालय संभाजीनगर, उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी जाऊन आम्ही रीतसर याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेनुसार आता त्यांना नोटीसही काढलेल्या आहेत आणि त्या याचिकेमध्ये आम्हाला चार तारीख दिलेली आहे. तर आता तरी प्रशासनानं जागं होऊन आमच्या पाल्यांना न्याय देण्याचं काम करावं.
जिल्हाधिकारी साहेब, मुख्याधिकारी नगर जिल्हा परिषद यांना निवेदन देऊन काही फरक पडलेला नाही. हाकेच्या अंतरावर असलेले हाके हे शासनाची स्कीम नसून लाडक्या बहिणीच्या योजनेसारखी ही कायदा आहे.
एक एक हे बापू एक.
कायदा मोडल्यावर शिक्षा होतेच. जी शासनाच्या कायद्यानुसार समिती नेमण्यात आली होती ती कागदावरच होती आणि ती समिती असे काही बोगस कर कारभार करून ज्या पडताळणी करून ज्या विद्यार्थ्यांना निवड यादीत प्रवेशपात्र म्हणून तुम्ही प प्रक्रिया केली आणि पुन्हा अपात्र म्हणून प्रक्रिया पूर्ण केली, त्या समितीवर पहिल्यांदा महाराष्ट्र नागरी अपील अधिनियम शासकीय एकोणीसशे एकोणऐंशी कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि त्यानंतर या शिक्षणाधिकारी साहेबांना हाकेच्या अंतरावर असलेले जे हाके आहेत त्यांना कुठंतरी थोडं जर बसावं आणि या पल्ल्यातील शिक्षकांच्या पाल्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी वारंवार निवेदन दिले आहे. आता खळखटाक आंदोलनच करणार आहे.
काय काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, ज्या
कुठल्या शा कुठल्या शाळेचा विषय आहे, किती विद्यार्थ्यांना यामध्ये नुकसान होणार आहे आणि आपण छत्रपती संभाजी उच्च न्यायालयामध्ये काय जावं?
आता यांच्या पत्रानुसार बावीस विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. बालकांचा शिक्षणाचा हक्काचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहून ठेवलं आहे की जे मुलं शाळेत जात नाही त्यांना ओढून आणून शाळेत घाला. अहो आमच्या इथे शाळेत घातलेलं तुम्ही काढून पुन्हा अपात्र केलंय. काय अधिकार आहे तुम्हाला आमच्या पाल्यांच्या जीवाचे शिक्षणाचे खेळायचं? आमच्या शिक्षणापासून तुम्हाला वंचित ठेवायचा काय अधिकार आहे? ही जी समिती आहे ते हाके कोण आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा. कोणती समिती आहे त्यांनी कागदपत्राची छाननी का शासनाच्या नियमानुसार केली नाही, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. जर तुम्ही नाही केली तर गट शिक्षणाधिकारी कार्यालय मी जाऊन फोडणार आहे. इशारा आहे आमचा शिक्षणाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांना.
कोणत्या शाळेचं प्रकरण आहे?
हे आता शहरातील बावीस शाळांचे प्रकरण, बावीस विद्यार्थ्यांचे पूर्ण शाळेचे प्रकरण आहेत. अहो काय काय शाळेचे तर इथून प्रस्ताव पाठवलेत, त्या शाळेमध्ये अनैतिक प्रकार आहेत, वेगवेगळे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यांची मान्यता रद्द करावी. ते प्रकार ते सुद्धा थांबवलेत. याची अशी वेगवेगळी धक्कादायक माहिती आता बाहेर येत आहे. त्या प्रकरण पूर्ण प्रकरणाच्या मुळाशी आम्ही जाऊन याचं स सडेतोड सगळी चौकशी करून त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आणि आंदोलन करणार आहे.
आता आपण काय केलेलं आहे सध्या?
हा, या संदर्भामध्ये बावीस विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होऊ नये, प्रशासन कुठेही या लोकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना न्याय देत नाही, म्हणून संभाजीनगर हायकोर्टात उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे. याचिका दाखल करून आता चार तारीख त्यामध्ये कोर्टाने मी न्यायालयाने याचिका दाखल करून घेतली आहे आणि चार तारीख त्यात दिलेली आहे. यांनी तत्पूर्वी या समितीवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.